जागतिक वारसा लाभलेली सातारा हिल मॅरेथॉनला मोठ्या उत्साहात झाली सुरुवात. 13व्या मॅरेथॉनमध्ये धावले 8000 स्पर्धक. सातारच्या घाटमाथ्यावर पळली जाणारी सर्वात अवघड आणि जागतिक पातळीवर नावाजलेली सातारा हिल ऑफ मॅरेथॉनची मोठ्या उत्साहामध्ये सुरुवात झाली. या स्पर्धेचा फ्लॅग ऑफ सातारचे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या हस्ते करण्यात आला. सातारा हिल मॅरेथॉनचे परदेशी हे 13वे वर्ष असून या स्पर्धेमध्ये 8000हून अधिक स्पर्धक सहभागी झाले होते. सातारा जिल्ह्यात 13 वर्षापूर्वी सुरू झालेल्या या स्पर्धेनं जागतिक लेवलला आपलं नावलौकिक कमावलंय. या स्पर्धेचं गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद देखील झाली आहे. या स्पर्धेत दरवर्षी राज्यासह देशातील आणि परदेशातील देखील स्पर्धक मोठ्या संख्येने धावत असतात, तर शासकीय सेवेत असलेले उच्चपदस्थ अधिकारी देखील मोठ्या संख्येने सहभागी होतात. स्पर्धकांचा उत्साह वाढवण्यासाठी साताऱ्यातील अनेक चौका चौकात विविध मंडळांनी ढोल ताशासह डॉल्बी देखील लावल्यानं स्पर्धकांमधील उत्साह शिगेला पोहोचला होता. त्यातच घाटमाथ्यावरील थंडगार वातावरण स्पर्धकांना मोठा जोश मिळवून देत होता. अशा उत्साहाच्या वातावरणात सुरू झालेल्या या स्पर्धेची सांगता 10 वाजता सातारच्या पोलीस परेड ग्राउंडवर होणार आहे.